श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 15वा. श्री गणेशाय नमः. अंतरी स्वामी भक्ती जडता, चारी पुरुषार्थ येती हाता, पापताप दैन्यवार्ता तेथे काही न उरेची. सर्व कामना पुरवून अंती दाविती सुरभुवन, जे नर करती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ, ग्रामवासी जनसमस्त वेडा म्हणती तयासी. शीतोष्णाची भीती नसेची ज्यांच्या चित्ती, सदा अरण्यात वसती एकांतस्थळी समर्थ. परमेश्वर रूप यती ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती, ते करिता स्वामी भक्ती जन हासती तया ते. त्यावेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहत, दारिद्र्ये पीडिला बहुत दीनस्थिती तयाची. तो एके दिनी फिरत फिरत सहज वनामाजी जात, तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज. कंटकशय्या करोन तियेवर केले शयन, ऐसे नवल देखोन लोटांगण घालीतसे. अष्टभावे दाटोनी माथा ठेवी श्रीचरणी, म्हणे कृपाकटाक्षे करोनी दासाकडे पहावे. स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता, कर जोडुनिया स्तविता झाला बहुत प्रकारे. पाहोनिया प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती, वरदहस्त ठेविती तत्काळ मस्तकी तयाचे. बसप्पाचे श्रीचरणी मन जडले तैपासोनी, राहू लागला निशिदिनी स्वामी सन्निध आनंदे. मग बसाप्पाची कांता ऐकोनिया ऐशी वार्ता, करीतसे आकांता म्हणे घर बुडाले. बसप्पा येता गृहासी दुष्टोत्तरे बोले त्यासी, म्हणे सोडिले संसारासी वेड काय लागले. परी बसप्पाचे चित्त स्वामीचरणी आसक्त, जनापवादा न भीत नसे चाड कोणाची. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत, तव झाली असे रात घोरतम दाटले. चित्त जडले श्रीचरणी भीती नसे काही मनी, दोन प्रहर होता रजनी समर्थ उठोनी चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत, प्रवेशले घोर अरण्यात क्रूर श्वाप ते ओरडती. परी बसप्पाचे चित्ती न वाटे काही भीती, स्वामीचरणी जडली वृत्ती देहभान नसेची. तो समर्थे केले नवल प्रकट झाले असंख्य वाल, भूभाग व्यापला सकळ तेजे अग्नी समान. पादस्पर्श सर्पा झाला बसप्पा भानावरी आला, अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे. वृक्षशाखा अवलोकित तो सर्पमय दिसत, मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. पाहुनिया ऐशी परी भयभीत झाला अंतरी, तो तयासी मधुरोत्तरी समर्थ काय बोलले. भिऊ नको या समयी जितके पाहिजे तितके घेई, न करी अनुमान काही दैव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ बसप्पा भय सोडूनी त्वरित करी घेऊनी अंगवस्त्र टाकीत एका सर्पावरी. गुंडाळूनी सर्पा त्वरित सत्वर उचलूनी घेत. तव सर्प झाले गुप्त, तेजही नष्ट झाले. तेथोनिया परतले सत्वर ग्राममाजी आले. बसप्पा सहित बैसले समर्थ एका देवळी. तेथे आपले अंगवस्त्र बसप्पा सोडूनी पाहत तव त्यात सुवर्ण दिसत, सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखोनी चकित झाला अंतःकरणी. माथा ठेवी स्वामीचरणी प्रेमाश्रू नयनी वाहती. त्यासी बोलती यतीश्वर, घरी जावे त्वा सत्वर, सुखी करावा संसार, दारा पुत्रा पोशिजे. असो तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगीत. रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे अद्यातरे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक परिसर पंचदशाध्याय गोढा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभं भवतु.